पर्यवेक्षण म्हणजेच सुपरव्हिजन. आता शाळेमध्ये हे नाव ऐकलं की अनेकांना आठवतं ते म्हणजे तपासणी किंवा कोणीतरी आपल्या चुका शोधायला येते याची भीती. पण खरंच पर्यवेक्षणाचा अर्थ हाच आहे का, की याच्यामागे खूप मोठी सकारात्मक शक्ती दडलेली आहे, जी शिक्षक आणि विद्यार्थी दोघांनाही पुढे घेऊन जाऊ शकते? चला, आज आपण पर्यवेक्षणामागचा खरा अर्थ उलगडून पाहूया आणि एका आदर्श पर्यवेक्षकामध्ये कोणते गुण असावेत आणि कोणते दोष नसावेत हे समजून घेऊया.
तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आपण पर्यवेक्षण या शब्दाच्या मुळाशी जाऊ. त्यानंतर त्याची खरी उद्दिष्टे काय आहेत हे समजून घेऊ. मग आपण एका आदर्श पर्यवेक्षकामध्ये कोणते गुण असायला हवेत आणि कोणत्या चुका टाळायला हव्यात यावर लक्ष देऊ. आणि शेवटी या सगळ्यामधून एका खऱ्या मार्गदर्शकाची भूमिका कशी तयार होते हे आपण पाहणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. पर्यवेक्षण म्हणजे नक्की काय? हा शब्द आला कुठून आणि आजच्या शिक्षण पद्धतीत त्याचा खरा अर्थ काय आहे?
सुपरविजन हा शब्द तयार झाला आहे दोन लॅटिन शब्दांपासून. सुपर म्हणजे वरून आणि विजन म्हणजे पाहणे. म्हणजे याचा शब्दशः अर्थ होतो वरून लक्ष ठेवणे. पण थांबा, शिक्षण क्षेत्रात याचा अर्थ फक्त डोळे लावून बसणं असं अजिबात नाहीये. उलट आधुनिक काळात या शब्दाने एक पूर्णपणे नवीन आणि खूप सकारात्मक रूप घेतलं आहे.
आणि हाच तो सगळ्यात महत्त्वाचा बदल आहे. शैक्षणिक पर्यवेक्षण म्हणजे नियंत्रण नाही, तर ते आहे सहकार्य. कल्पना करा, एक पर्यवेक्षक वर्गात येतो आणि फक्त शिक्षकांच्या चुका काढतोय. या उलट दुसरा पर्यवेक्षक त्याच शिक्षकाला विचारतोय, तुमच्यासमोर काय आव्हानं आहेत, आपण एकत्र मिळून त्यावर काही उपाय शोधू शकतो का? हाच तो फरक आहे, अधिकार गाजवण्याऐवजी साथ देण्याचा.
ओके, तर आता अर्थ तर कळला आहे, पण प्रश्न हा आहे की शिक्षण व्यवस्थेत याची गरज तरी काय आहे? पर्यवेक्षणातून आपण नक्की काय साध्य करू इच्छितो? चला, त्याची मुख्य उद्दिष्टे पाहूया.
इथे तुम्हाला पर्यवेक्षणाची काही मुख्य उद्दिष्टे दिसत आहेत, पण या सगळ्याचा सार एकाच गोष्टीकडे जातो, शाळेला एक उत्तम जागा बनवणे. मग ते शिक्षकांना नवीन गोष्टी शिकायला मदत करणं असो, शाळेतल्या साधनांचा योग्य वापर करणं असो किंवा मग प्रशासन आणि शिक्षक यांच्यात एक चांगला संवाद निर्माण करणं असो. अंतिम ध्येय हेच आहे की विद्यार्थ्यांसाठी सर्वोत्तम शैक्षणिक वातावरण तयार व्हावं.
ही उद्दिष्टे ऐकायला तर खूप छान वाटतात, नाही का? पण ती पूर्ण कोण करणार? अर्थात पर्यवेक्षक. मग एका चांगल्या, प्रभावी पर्यवेक्षकामध्ये कोणते गुण असायला हवेत जे या उद्दिष्टांना सत्यात उतरवू शकतील? चला, हे गुण एकामागून एक पाहूया.
सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा गुण म्हणजे नेतृत्व. पर्यवेक्षक हा फक्त एक मॅनेजर नसतो, तो एक नेता असतो, जो केवळ आदेश देत नाही तर स्वतः मार्ग दाखवतो. विचार करा, एक मुख्याध्यापक स्वतः नवीन तंत्रज्ञान वापरून दाखवतात आणि शिक्षकांना म्हणतात, चला आपण मिळून हे शिकूया, काही अडचण आली तर मी आहेच. हे आहे खरं नेतृत्व, जे प्रेरणा देतं.
आता दुसरा गुण, तो आहे सहकार्याचा. म्हणजे बघा, एक चांगला पर्यवेक्षक कधीच अधिकार गाजवत नाही. तो मी बॉस आहे असं न दाखवता आपण एक टीम आहोत ही भावना निर्माण करतो. यामुळे काय होतं, शिक्षक मोकळेपणाने आपल्या समस्या मांडू शकतात आणि कामात जास्त रस घेतात, ज्यामुळे नवनवीन कल्पनांना वाव मिळतो.
याशिवाय काही पर्सनल क्वालिटीजसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत, ज्या विश्वासाचा पाया रचतात. जसं की न्यायप्रियता, म्हणजे कोणा एकाची बाजू न घेणे, सहानुभूती, म्हणजे शिक्षकांच्या वैयक्तिक अडचणी समजून घेणे, आणि सकारात्मक दृष्टिकोन, म्हणजे हे जमणार नाही असं म्हणण्याऐवजी हे कसं करता येईल याचा विचार करणे. हे गुण नसतील तर बाकीची कौशल्य असूनही फारसा उपयोग होत नाहीये.
अर्थात केवळ चांगला स्वभाव असून चालत नाही, व्यावसायिक कौशल्यही लागतात. जसं की सूक्ष्म निरीक्षण शक्ती, जेणेकरून एखादी लहान समस्या मोठी होण्याआधीच लक्षात येईल. स्पष्ट संवाद, ज्यामुळे कोणताही गैरसमज होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तांत्रिक ज्ञान. कारण ज्याला स्वतःच विषयातली खोल माहिती नाही, तो दुसऱ्यांना काय मार्गदर्शन करणार, बरोबर ना?
ओके, तर आपण आदर्श गुणांबद्दल बोललो, पण प्रत्येक नाण्याला दुसरी बाजू असते, हो ना? मग अशा कोणत्या चुका आहेत जे एक चांगला पर्यवेक्षक नकळतपणे करू शकतो आणि ज्यामुळे सगळी मेहनत वाया जाऊ शकते? चला, आता आपण त्या सामान्य चुकांबद्दल बोलूया ज्या एका पर्यवेक्षकाच्या चांगल्या कामावर पाणी फेरू शकतात. हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण चुका टाळणं हे गुण मिळवण्याइतकंच गरजेचं आहे.
इथे बघा, तुम्हाला दोन वेगवेगळी चित्र दिसतील. एका बाजूला आहे सहकार्य, जिथे सगळे मिळून एक कोडं सोडवत आहेत असं वाटतंय, आणि दुसऱ्या बाजूला आहे अधिकारशाही, जिथे एक व्यक्ती आदेश देते आणि बाकीचे नाराज आहेत. आता पर्यवेक्षकाने निवडायचं आहे की त्याला मार्गदर्शक व्हायचं आहे की हुकुमशहा. परिणाम तर आपल्या समोरच आहे.
सहानुभूती हा पण एक असाच महत्त्वाचा मुद्दा आहे. विचार करा, एखादा शिक्षक पर्सनल प्रॉब्लेममुळे तणावात आहे, तेव्हा त्याला काम का झालं नाही असं विचारण्याऐवजी सर्व काही ठीक आहे का असं विचारणारा पर्यवेक्षक हवा असतो. सहानुभूतीच्या अभावामुळे कामाच्या ठिकाणी एक अदृश्य भिंत तयार होते, जी प्रगतीसाठी खूप मारक ठरते.
याशिवाय इतरही काही धोके आहेत, जसं की नवीन ज्ञान न मिळवणं, ज्यामुळे तुम्ही काळाच्या मागे पडता, खराब संवाद, ज्यामुळे गैरसमज वाढतात, पक्षपात, जो टीमला तोडतो, आणि सतत टीका करण्याची सवय, जी लोकांचा आत्मविश्वास कमी करते. यातली प्रत्येक चूक म्हणजे संस्थेसाठी पेरलेलं एक विषारी बी आहे असं समजा.
आणि ही कदाचित सगळ्यात मोठी चूक आहे, पर्यवेक्षणाला तपासणी किंवा इन्स्पेक्शन समजणं. ज्या क्षणी पर्यवेक्षक हा मदत करणारा मित्र न वाटता चुका शोधणारा पोलीस वाटू लागतो, त्या क्षणी सहकार्याची जागा भीती घेते आणि भीतीच्या वातावरणात कधीच सर्जनशीलता किंवा विकास होऊ शकत नाही.
तर मग आपण चांगले गुण बघितले, टाळायच्या चुकाही पाहिल्या. आता या सगळ्याला एकत्र करून एका आदर्श पर्यवेक्षकाचं अंतिम चित्र कसं दिसेल? चला, आपल्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात निष्कर्ष काढूया.
सोप्या भाषेत सांगायचं तर एका आदर्श पर्यवेक्षकाचं काम एकच आहे, एक उत्तम वातावरण तयार करणे. तो एक मार्गदर्शक असतो जो दिशा दाखवतो, एक प्रशिक्षक असतो जो कौशल्य वाढवतो आणि एक प्रेरणास्रोत असतो जो सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जातो. तो केवळ व्यवस्थापक नसतो, तर तो एक विकासक असतो जो लोकांचा विकास करतो.
म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की प्रभावी पर्यवेक्षण म्हणजे मार्गदर्शन, प्रेरणा आणि सपोर्ट या तिघांचं एक पॉवरफुल मिश्रण आहे. तो संस्थेच्या यशाचा केवळ आधारस्तंभ नाही, तर तो त्या यशाचं इंजिन आहे जे संपूर्ण शिक्षण व्यवस्थेला पुढे ढकलतं.
आणि शेवटी हे एक वाक्य सगळं काही सांगून जातं. एक चांगला पर्यवेक्षक म्हणजे शिस्तप्रिय शिक्षक, प्रेरणादायी नेता आणि समंजस मार्गदर्शक असतो. आता विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की आपल्या शिक्षण व्यवस्थेत असे किती मार्गदर्शक आहेत आणि ही संख्या वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो?